तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज जो आहे डेली ब्लॉगमध्ये आपण आता तुम्हाला काही थोडंसं म्हणजे पहिले शॉर्ट व्हिडिओ टाकत होतो, पण आता म्हणलं थोडंसं मोठे व्हिडिओ टाकावं. तर याच्यामध्ये आपण बघा असं एक चार किलोमीटर आपण रनिंग केल्यानंतर आपण या ठिकाणी येऊन थोडासा व्यायाम मारत असतो. डेलीचा हाच कार्यक्रम असतो आपला. तर याच्यामध्ये आपण जे आहे नार्मल वर्कआउट मारतो, असं काही जास्त मारत नाही आहे, कारण का आपल्याला याच्यामध्ये जे आहे फॅट लॉस करायचं आहे. तर पहिल्यांदा आपण जे आहे ना याच्यामध्ये दोरीने उड्या मारत असतो आपण याच्यामध्ये. तर दोरीने उड्या आपण मिनिमम पाचशे मारतो, म्हणजे शंभर शंभरचे हे मारतो, दम मारतो. तर याच्यामध्ये टोटल पाच वेळा पाच वेळा दम मारत असतो. तर या ज्या आहेत आपण पाचशे उड्या ज्यावेळेस कंप्लीट करतो, पूर्ण हे व्हिडिओमध्ये आपण पाचशे दाखवू शकत नाही आहे, त्यामुळं व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता पाच वेळा मी असं दम मारतो. त्यानंतर आपलं जे पोटाची जी साईडची चरबी आहे त्यासाठी साईडचे थोडंसं दोन्ही साईडचा व्यायाम मारतो. याच्यामध्ये आपण बघा हे ज्या उड्या मारतोय आपण तर या आपण साईड ॲपसाठीच आहे. याच्यामुळं काय होतं, हे दोन चार ते स्टेप आहेत, जसं की हे पाहू शकता तुम्ही आता या ज्या स्टेप्स आहेत या टोटली चरबी कमी करण्यासाठीच येतात. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता हे नेहमीच आहे, म्हणजे कोणते असं म्हणतात ना की एक गोष्ट जर तुम्ही प्रत्येक वेळेस म्हणजे एक गोष्ट शंभर वेळा जर करत असाल एकच गोष्ट, तर त्याच्यामुळे तुमच्यात काहीतरी कन्सिस्टन्सी जर असेल तर त्यामुळं बऱ्याच काही गोष्टींमुळे तुमचं म्हणजे फरक जाणवू शकतो. तर अजून आपलं म्हणजे ज्यावेळेस आपण स्टार्ट केलं होतं, म्हणजे आजचं अडतीसवा दिवस आहे, तर याच्यामध्ये ज्यावेळेस आपण स्टार्टिंगला सुरुवात केली होती तर त्यावेळेस आपलं नाईंटी के जीचं वजन होतं. तर आपण चेक केलेलं नाही आहे, आता थोड्या दिवसांनी थोडंसं चेक करायचं आहे फोर्टी फाय डेजनंतर. तर तोपर्यंत आपल्याला जे आहे याच्यामध्ये किती वजन कमी झाले पंचेचाळीस दिवसामध्ये ते चेक करायचं आहे, कारण का आपण डाईट प्लॅन काय नव्हता आपला, फक्त आपण वर्कआउटच करतो आहे. वर्कआउट केल्यावर डाईट प्लॅन पण घेणं जरुरीचं आहे, जेणेकरून तुमचं फॅट लॉसला मदत होते. तर याच्यामध्ये जे आहे आपण डाईट प्लॅन काय घेतलेलं नाही आहे, तरी पण आपल्याला फक्त वर्कआउटवर किती कमी होतं आहे हे पाहायचं आहे. तर याच्यामध्ये आपण पाहू शकता सगळं वर्कआउटवरचं म्हणजे रनिंग झाल्यानंतर बाकीचे उड्या वगैरे मारून झाल्यानंतर आपण थोडीशी ॲप्स मारतो. जास्त मारत नाही आहे, कारण का पोटाची चरबी जास्त असल्यामुळे जास्त काय मारता येत नाही. तर एवढंच काही याच्यामध्ये आपण वर्कआउटमध्ये मारतो. तर व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ओके, चॅनलवर नवीन असताना तर तर ओके, बाकी व्हिडिओ नंतरचा व्हिडिओ तुम्हाला दाखवूनच मी अजून नेक्स्ट व्हिडिओ. ओके, तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.